नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण पोषण अभियान हा घटक पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ ICDS अंगणवाडी मुख्य सेविका, महिला व बालविकास या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मैत्रिणीला, मित्रांना, जे कोणी तुमचे ओळखीचे अभ्यास करणारे आहेत त्यांना शेअर करा, म्हणजे या व्हिडिओचा जास्तीत जास्त जणांना लाभ होईल. तर चला तर मग यावर वस्तुनिष्ठ प्रश्नाचा अभ्यास करूया. प्रश्न पहिला, सजीवांच्या शरीराची वृद्धी करण्यासाठी, झीज भरून काढण्यासाठी व ऊर्जा प्रदान करण्यासाठी ज्या अन्नघटकात प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ अशा घटकांचा समावेश होतो त्याला डॅडॅश असे म्हणतात. तर त्याला अन्न असे म्हणतात. म्हणजे शरीराची झीज भरून काढण्यासाठी, शरीराची वृद्धी म्हणजे वाढ करण्यासाठी आणि ऊर्जा प्रदान करण्यासाठी ज्या अन्नघटकात प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ असतात त्याला काय म्हणतात? तर त्याला अन्न असे म्हणतात. प्रश्न दुसरा, अन्नपोषणातून जीवनाला आवश्यक असे कोणते घटक प्राप्त होतात? अन्नपोषणामधून जीवनाला आवश्यक असे कोणते घटक प्राप्त होतात? तर उत्तर आहे अन्न घटक, पोषक घटक, आहार मूल घटक हे घटक जीवनाला प्राप्त होतात. प्रश्न तिसरा, प्रथिनात डॅडॅश प्रकारचे नत्राम्ले असतात. प्रथिनामध्ये किती प्रकारचे नत्राम्ले असतात असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 22 प्रकारचे नत्राम्ले असतात. प्रश्न चौथा, शरीरास प्रथिने केव्हा प्राप्त होणे गरजेचे असते? तर शरीरास प्रथिने हे आपल्या गरजेप्रमाणे रोज आवश्यक प्रमाणामध्ये प्राप्त होणे गरजेचे असते. म्हणजे प्रथिने हे शरीराला आवश्यक असा घटक आहे. दररोज आपल्या शरीरामध्ये गरजेनुसार प्रथिने हे गेलेच पाहिजेत, तेव्हा गरजेप्रमाणे रोज आवश्यक प्रमाणात शरीरास प्रथिने प्राप्त होणे गरजेचे असते. प्रश्न पाचवा, सूर्याच्या नीलातील किरणांमध्ये मुडदूस बरा करण्याची शक्ती असल्याचे स्टीनबॉक व हेस या शास्त्रज्ञांनी दाखवून दिले. म्हणजे कधी दाखवून दिले, कोणत्या वर्षी दाखवून दिले असा प्रश्न आहे. कोणता? स्टीनबॉक व हेस या शास्त्रज्ञांनी सूर्यामधले जे किरणे असतात त्या किरणामध्ये मुडदूस बरा करण्याची शक्ती. आता मुडदूस हा रोग आहे तर ते कधी म्हणजे स्टीनबॉक हेस या शास्त्रज्ञांनी दाखवून दिले, तर 1924मध्ये दाखवून दिले. प्रश्न सहावा, कर्बोदकाचे प्रथिनात रूपांतर डॅडॅश. त्याचं उत्तर आहे कर्बोदकाचे कार्य पूर्ण झाल्यानंतर होते. आता कर्बोदकाचे प्रथिनात रूपांतर कधी होते? तर कर्बोदकाचे कार्य पूर्ण झाल्यानंतर त्याचे प्रथिनामध्ये रूपांतर होते. प्रश्न सातवा, कोणत्या अन्न घटकास ज्वलनशील पोषक घटक असे म्हणतात?
बघा, कोणत्या अन्न घटकास म्हणजे असा कोणता अन्न घटक आहे त्याला ज्वलनशील पोषक घटक असे म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे कर्बोदके व स्निग्ध पदार्थ. या अन्न घटकाला ज्वलनशील पोषक घटक असे म्हणतात. कोणता? कर्बोदके व स्निग्ध पदार्थ. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न आठवा, स्निग्ध पदार्थ चरबीच्या रूपाने शरीरातील नाजूक अवयवांना बाह्य आघातापासून संरक्षण देऊ शकत नाहीत हे विधान. म्हणजे प्रश्न नीट वाचा. स्निग्ध पदार्थ चरबीच्या रूपाने शरीरातील नाजूक अवयवांना बाह्य आघातापासून संरक्षण देऊ शकत नाही हे विधान कसे आहे? तर हे विधान चूक आहे. म्हणजे स्निग्ध पदार्थ चरबीच्या रूपाने शरीरातील नाजूक अवयवांना बाह्य आघातापासून संरक्षण देऊ शकत नाहीत असं म्हणले, पण संरक्षण देऊ शकतात हे विधान बरोबर आहे. तर हे नाहीत असं म्हणल्यामुळे चूक आहे. प्रश्न नववा, त्वचा कोरडी होणे, त्वचा रोग, केस गळणे या स्निग्ध पदार्थाची कमतरता हे एक कारण असू शकते हे विधान. आता त्वचा कोरडी होणे, त्वचाचा रोग होणे, केस गळणे हे काय आपल्या शरीरामध्ये स्निग्ध पदार्थाची कमतरता झाली की हे असे होऊ शकतात. हे विधान कसं आहे? तर बरोबर आहे. समजा तुमच्या शरीरामध्ये स्निग्ध पदार्थ म्हणजे तुम्ही ऑइली तेलकट अशा पदार्थ जर तुम्ही सेवन करत नसाल तर तुमची त्वचा कोरडी होते, केस गळतात. म्हणून तर म्हणतात ना केसाला तेल लावलं पाहिजे तर केस गळत नाहीत, केस छान राहतात, त्वचा कोरडी होत नाही. म्हणजे आता हिवाळ्यामध्ये ड्राय स्किन होणे, त्याला मग आपण काय मॉइश्चरायझर लावतो, काहीतरी वॅसलीन लावतो, असे जे स्निग्ध पदार्थ असलेले घटक आपण जे आहे ते बॉडीला लावत असतो, शरीराला लावत असतो, म्हणून ती त्वचा जी कोरडी झालेली असते ती ऑइली होते. तर हे कशामुळे होते? तर स्निग्ध पदार्थाची शरीरामध्ये कमतरता जाणवल्यामुळे किंवा कमतरता असल्यामुळे हे वरील आजार होत असतात. प्रश्न दहावा, कर्बोदकांच्या तसेच स्निग्ध पदार्थांच्या कमतरतेमुळे शरीराच्या वाढीवर तसेच त्वचेवरही विपरीत परिणाम होतात हे विधान कसं आहे? बरोबर आहे. म्हणजे शरीराच्या वाढीवर समजा तुमच्या शरीरामध्ये कर्बोदकं गेले नाही, स्निग्ध पदार्थ गेले नाहीत, म्हणजे कमी प्रमाणामध्ये गेले तरी तुमच्या शरीराची वाढ आहे ती व्यवस्थित होत नाही. त्वचेवर सुद्धा म्हणजे त्वचा रुक्ष होते, ड्राय होते किंवा मग अशी ते म्हणजे अकाली म्हातारपण आल्यासारखं वाटते. हे कशामुळे होते? स्निग्ध पदार्थ आणि कर्बोदकाच्या कमतरतेमुळे हे असे परिणाम दिसत असतात. प्रश्न 11वा, जीवनसत्व ब समूह आणि क ही डॅडॅश आहेत. म्हणजे जीवनसत्व ब समूह पूर्ण जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स म्हणतात त्याला, ते आणि क म्हणजे क जीवनसत्व हे कसे आहेत? जलद्राव्य जीवनसत्व म्हणजे हे पाण्यात विरघळणारे आहेत. क जीवनसत्वामध्ये कोणते कोणते येतात? जे आंबट आंबट पदार्थ असतात ना, ते क मध्ये येतात. आणि बी कॉम्प्लेक्समध्ये बी जीवनसत्वाचे B1, B2 हे B12पर्यंत जे बी जीवनसत्व येतात ते ब जीवनसत्व, हे सगळे काय आहे? पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्वे आहेत. तर ह्याच्यावरचा एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आहे जीवनसत्वाचा स्पेशल, ते तुम्ही व्यवस्थित पहा. त्याच्या कमतरतेमुळे कुठले आजार होतात, जीवनसत्वामुळे काय होते, हे सगळं आपण एक जीवनसत्वावरच एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओ पहा. प्रश्न 12वा, जीवनसत्व ब समूहाला बी कॉम्प्लेक्स ही संज्ञा वापरली जाते कारण? बघा, आत्ताच मी म्हणलं जीवनसत्व ब समूहाला बी कॉम्प्लेक्स असे म्हणतात, कारण का तर बी समूहात अनेक जीवनसत्व आहेत, म्हणजे एक जीवनसत्व नाही, जसं की क एक आहे, ड एक आहे, अ एक जीवनसत्व, हे एक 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 जीवनसत्व आहेत. पण ब आहे हे जीवनसत्व म्हणजे अनेक जीवनसत्वाचं मिळून ब समूह झालेला आहे, म्हणजे त्याला बी कॉम्प्लेक्स असे म्हणतात. प्रश्न 13वा, जीवनसत्व ब मुळे शरीराची आता काय काय होते? रोगप्रतिकारक शक्ती वाढते, अंतर्गत इंद्रियांची कार्यक्षमता वाढते, पचन संस्था कार्यक्षम होते. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जर जीवनसत्व ब असेल व्यवस्थित प्रमाणामध्ये, जसे जे शरीराला आवश्यक आहे त्याप्रमाणे, तर तुमची जी शरीरातली रोगप्रतिकारशक्ती असते ती वाढते. अंतर्गत इंद्रियाचे म्हणजे जे आपल्या इंटरनल बॉडीमध्ये जे इंद्रिय आहे त्याची कार्यक्षमता जास्त प्रमाणात वाढते. आणि आपली जी पचन संस्था आहे म्हणजे जे आपल्याला खाल्लेलं अन्न हे ते व्यवस्थित पचन, डायजेस्टिव्ह सिस्टीम ही आहे आपली कार्यक्षम होते. हे कशामुळे होते तर जीवनसत्व ब मुळे होते. प्रश्न 14वा, कोलिन, बायोटीन, इनोसिटॉल ही डॅडॅश आहेत. तर काय आहेत? जलद्राव्य जीवनसत्वे आहेत. म्हणजे कोणते कोणते? कोलिन, बायोटीन, इनोसिटॉल ही जलद्राव्य जीवनसत्वे आहेत, म्हणजे पाण्यात विरघळणारी, जलद्राव्य म्हणजे पाण्यात विरघळणारे जीवनसत्वे आहेत. प्रश्न 15वा, बायोटीन शेंगदाण्याचा उपलब्ध असते हे विधान डॅडॅश आहे. म्हणजे बायोटीन हे शेंगदाण्यामध्ये उपलब्ध असते, बायोटीन नावाचं जीवनसत्व आहे ते शेंगदाण्यामध्ये असते, हे कसं आहे विधान? तर बरोबर आहे. प्रश्न 16वा, ब जीवनसत्वाच्या अभाव शरीराप्रमाणेच मनाला विचारांनाही विपरीतपणे प्रभावित करते हे विधान. जर समजा तुमच्या शरीरामध्ये ब जीवनसत्वाचा अभाव आहे तर जसं की ब जीवनसत्वामध्ये म्हणजे बी कॉम्प्लेक्स, ब जीवनसत्व म्हणजे पूर्ण बी कॉम्प्लेक्स येते, त्याचं जर तुमच्या शरीरामध्ये अभाव असेल म्हणजे कमतरता असेल तर शरीराला तर तुमच्या अपायकारक आहेच, पण तुमच्या मनालाही विपरीतपणे प्रभावित करते. तर जर तुमच्या शरीरामध्ये ब जीवनसत्व कमी असेल तर तुमचं मन चलबिचल होणे, एखादं मन स्थिर न राहणे किंवा मनाची चंचलता वाढणे किंवा मन सैरभैर होणे, हे अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा ब जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे घडत असतात. तर हे विधान कसं आहे? तर बरोबर आहे. प्रश्न 17वा, आजाराच्या विविध स्थितीचा अवस्था लक्षात घेऊन पोषण आहाराच्या ज्ञानाचा उपयोग करून पोषक आहाराचे व्यवस्थापन करणे म्हणजे डॅडॅश होय. आता आपल्या शरीरामध्ये जे आजार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात. आता कुठल्याही आजाराचा कसं म्हणजे त्याची स्थिती लक्षात घ्यायची. आता समजा ताप आला आहे तुम्हाला किंवा सर्दी झाली किंवा दुसरा कुठला तरी कावीळ झाला, तर तुम्हाला त्या आजारामध्ये तुमचा आहार कसा असला पाहिजे हे तुम्हाला त्याचं ज्ञान असलं पाहिजे. मग त्या ज्ञानाचा उपयोग करूनच तुम्ही तुमच्या म्हणजे आहारामध्ये तेच पोषक घटक जे तुम्हाला त्या आजार, समजा तुम्हाला ताप आला, तुम्हाला काही खाऊ वाटत नसेल, तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे असं कुठल्याही आजारामध्ये जे पथ्य पाणी असते ते तुम्ही त्या आजाराच्या कुठला आजार आहे त्याच्यानुसार त्या शास्त्रानुसारच तुम्हाला त्या ज्ञानाचा उपयोग करून तुमच्या आहाराचे व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. म्हणजे तेच तुम्हाला आहार घ्यायचा आहे. तर हे म्हणजे काय होय? तर ह्याला म्हणतात आहारात उपचारशास्त्र. म्हणजे उपचारशास्त्र म्हणजे जे तुम्हाला लागते तेच आहार घेणे. आता एखादा व्यक्ती खूप जाडजूड आहे, मग त्यांनी जास्त फॅटी पदार्थ खाल्ले तर अजून जास्त जाड होईल. मग प्रश्न 18वा, गव्हातील 90% प्रथिने डॅडॅशच्या स्वरूपात असतात. तर गव्हातील 90% प्रथिने हे ग्लुटेनच्या स्वरूपात असतात. ग्लुटेन म्हणजे काय? मागे एक व्हिडिओ आला होता पहा, की एक आपलं तिंबलेलं जे गव्हाचं पीठ आहे ते नळाखाली धरलं तर त्याच्यामध्ये एक रबरासारखा म्हणजे असा पदार्थ निघतो. तर ते म्हणजे असं म्हणले की गव्हाच्या पिठामध्ये जे आटा रेडीमेड आटा घेतो त्याच्यामध्ये त्यांनी काहीतरी मिक्स करतात, ते आपल्या शरीरासाठी घातक आहे असं वगैरे असं काहीतरी व्हिडिओ एक आला होता मागे, खूप व्हायरल झाला होता. पण ते म्हणजे शरीरासाठी अपायकारक नाही, तर ते एक ग्लुटेन असते, त्याच्यामुळंच आपल्या पोळीला काय होते, एक गव्हाच्या पिठाला असं चिकटपणा येते आणि आपली पोळी व्यवस्थित राऊंड होते आणि आपली पोळी लवचिक होते. ह्या ग्लुटेनमुळेच त्या गोष्टी घडत असतात. प्रश्न 19वा, कर्बोदके व प्रथिने यांच्या चयापचयात डॅडॅशची भूमिका महत्त्वाची असते. तर कर्बोदके आणि प्रथिने यांच्या चयापचयात जीवनसत्वाची भूमिका महत्त्वाची असते. प्रश्न 20वा, एकदा घेतलेला समतोल आहार शरीरात किती काळ पुरेसा असतो? समजा तुम्ही एकदा आहार घेतलाय व्यवस्थित समतोल आहार, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते व्यवस्थित, जास्त नाही किंवा कमी नाही, समतोल आहार जर घेतला तर तुम्हाला त्या शरीराला किती वेळ ऊर्जा पुरवतो, किती तास तुमच्यासाठी तो योग्य आहार आहे, म्हणजे त्या एका समतोल आहारावर तुम्ही किती वेळ जगू शकता, म्हणजे व्यवस्थित राहू शकता. तर 24 तास. एकदा जर समतोल आहार घेतला तर तुम्हाला तो 24 तास आपल्या शरीरासाठी पुरत असतो.
प्रश्न 21वा, अन्नाचे अभिसरण शरीराच्या पतसंस्थेच्या कोणत्या इंद्रियात होते? तर अन्नाचे जे अभिसरण आहे शरीराच्या कोणत्या पतसंस्थेमध्ये होते? तर ते इंद्रियामधले लहान आतड्यामध्ये. उत्तर आहे लहान आतडे. प्रश्न 22वा, वेगवेगळी पोषक तत्वे पुरवणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नाचा समावेश जेवणात केव्हा असावा? आता बघा, आपण आपल्याला दररोज एकच पदार्थ खाऊ वाटतो का? नाही. आपल्याला आपल्या जिभेचे चोचले तर इतके असतात की आपल्याला दिवसातून 4 वेळा जर जेवलं तर 4 वेळा वेगवेगळे पदार्थ आपल्याला आपल्या जिभेला किंवा आपल्या पोटाला पाहिजे असतात. तर वेगवेगळी पोषक तत्वे पुरवणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नाचा समावेश आपल्याला दररोज हवा असतो. उत्तर आहे दररोज हवा असतो. एकच पदार्थ आपण रोज खाऊ शकत नाही. समजा तुम्हाला एकच आलू बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजीचे 8 दिवस तुम्हाला खाऊ वाटत का? नाही. मग आपल्याला जे मेसचं जेवण आहे त्याच्यामुळेच नाही आवडत, कारण एक दिवस आड एक दिवस आड तेच भाज्या असतात. जे मार्केटमध्ये जास्त प्रमाणामध्ये भाजीपाला असतो त्याच्यात त्याच भाज्या आपल्याला आपल्या मेस म्हणजे जेवणामध्ये असतात. मेस कुठल्याही मेसमध्ये जा बघा, ही मेस बदलली तोच प्रकार, तो मेस बदलली तोच प्रकार. वरणाची चव सगळ्या मेसची सारखी, जणू काय आता त्यांनी असं ठरवलेलंच असते प्रमाण की असंच असायचं, असंच असं. म्हणून आपल्याला मेसचं जेवण हे तितकंसं आवडत नाही. म्हणजे तितकंसं म्हणजे आता नाईलाजानं आपण खातोच समजा, पण न आवडण्याचं कारण असते की त्याच्यामध्ये चव, त्याची टेस्ट ही सारखीच असते. कुठलीही मेस लावा तोच प्रकार. म्हणून आपल्या आईने केलेली चटणी भाकरीसुद्धा आपल्याला छान गोड लागते. एखादी साधी चटणी, साधी विदाऊट तेलाची, कमी तेलाची जरी आईच्या हातची भाजी असेल तरी आपल्याला ती छान लागते, कारण आई हे आपल्यासाठी दररोज वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करून देत असते. म्हणून आपल्याला आपल्या जेवणामध्ये वेगवेगळी पोषक तत्वे पुरवणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नाचा समावेश दररोज असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.